असंच ठेव. चावतो तो डोक्याला. तुझे केस घेऊन जातो तो. बापे.
जा म्हण त्याला.
त्याला म्हण जा जा आमच्या घरातून म्हण त्याला.
हट म्हणा बोर्ड. जा तिकडे.
आमच्या घरातून जा.
जा लवकर.
त्याला म्हण आमच्या घरातून जा किड्या.
हट.
मी काकाला नाव सांगतो म्हणा. सांगतो. आणि अभिला पण सांगतो म्हणा नाव. पप्पाला सांगतो म्हणा. आजीला सांगतो. किती ते जीवाला भ्यायचं बघ ना जानकी, कसं गोड बसले, दोन्ही हाताने धरलेत पदर.
किडा येते डोक्यावर.
किडा येते बाबा.
किडा येते, जा म्हण त्याला. आमच्या घरून लवकर जा.